shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 25 जून, वार बुधवार आणि आज आलेली आहेत जेष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं वेगवेगळे महत्त्व असतं. वैदिक ग्रंथानुसार ज्येष्ठ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. ज्येष्ठ अमावस्येपासून ज्येष्ठ महिन्याची समाप्ती होऊन आषाढ महिन्याची सुरुवात होते. जून महिन्याची अमावस्या म्हणजेच ज्येष्ठ कृष्ण पक्षातील अमावस्या तिथी ही खूप खास असते. या ज्येष्ठ अमावस्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करून पूर्वजांना तर्पण अर्पण करण्याचे विशेष महत्त्व सांगण्यात आलं आहे. नदीत स्नान करू शकत नसेल तर घरीच अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने पापांचा शमन होतं असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले आहे. अमावस्या ही पितरांना तर्पण, स्नान आणि दान ग्रहदोषांसाठी खूप विशेष मानली जाते. ज्यांना पितृदोष किंवा कुटुंबात काही अडचणी असतील त्यांनी या दिवशी तर्पण करावे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात. हा दिवस पितृदोष आणि पिंडदानासाठी सर्वोत्तम मानला जातो. असे मानले जाते की या दिवशी दान आणि तर्पण केल्याने पितरांना शांती मिळते आणि पितृदोषातून सुटका होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार ज्येष्ठ अमावस्येला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण घरावरून ओवाळून टाका ही एक वस्तू. घरातील सर्व दोष, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर अशी कोणती वस्तू घरावरून ओवाळून टाकायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 नंतरनं रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु अगदीच तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही लक्ष्मी येण्याची वेळ असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि या वेळेला आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळं प्राप्त होते. कारण या वेळेमध्ये वातावरणात सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात.
परंतु तुम्हाला नाही शक्य झाले तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. ज्या घरामध्ये अमावस्येच्या दिवशी हा उपाय केला जातो त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करत असते. कारण पहा, अमावस्येचा दिवस हा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. कारण पहा, दिवाळीचे लक्ष्मीपूजन जे असते तर ते सुद्धा आपण अमावस्येच्या दिवशीच करत असतो. त्यामुळे प्रत्येक महिन्यात येणारी अमावस्या ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असते. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, तुम्ही कष्ट आणि मेहनत करतायत परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही घरामध्ये पैसा येत नसेल, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा घरात आलेला पैसा हा काही ना काही कारणाने घरातून निघून जात असेल, तर या सर्व कारणामुळे समजते की देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणंसुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे, एक प्रकारचे आनंदाचे सकारात्मक वातावरण असणे सुद्धा गरजेचे असते. तर असे सर्व वातावरण जेव्हा आपल्या घरामध्ये असते तर यालाच लक्ष्मी नांदणे असे म्हणतात. आपल्याला पैसा हवा आहे, परंतु त्यासोबतच घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत आणि म्हणून आपण हा उपाय आज संध्याकाळी करणार आहेत. तसेच हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या घरात होणारी भांडणे, कटकटी, मतभेद, आजारपण यासारख्या समस्या देखील दूर होतील. कारण पहा, काही दिवसांचं महत्त्व जे असतं तर ते खूप असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि त्यामुळे अमावस्येच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही. या दिवशी आपण हे उपाय जर केले तर या दिवसांचं महत्त्व जे आहे तर ते या उपायातून आपल्याला प्राप्त होत असते. उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहेत. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतरच या उपायाला सुरुवात करायची आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताम्हण घ्यायचं आहे किंवा एखादी प्लेट घ्यायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना ज्यामध्ये पाणी असेल असा नारळ घ्यायचा आहे. नारळ घेताना नवीन नारळ घ्या, अगोदर पूजेमध्ये ठेवलेला असा नारळ घेऊ नका. स्वतः तुम्ही हा नारळ खरेदी करून आणायचा आहे. यानंतर तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. कापूर हा तुम्हाला सर्वप्रथम तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. तूप नसेल तर तसंच कापूर तुम्ही घ्यायचा आहे आणि हा कापूर तुम्हाला त्या नारळावरती ठेवायचा आहे. नारळाची शेंडी देवाकडे असावी अशा पद्धतीने हा नारळ तुम्हाला तामणामध्ये ठेवायचा आहे.
यानंतर तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्या कुलदेवीचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. यानंतर काही वेळाने तो नारळ तिथून तुम्हाला उचलायचा आहे आणि संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. जिथे तुमची तुळस आहे तिथे सुद्धा हा नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे. संपूर्ण तुमच्या वास्तूमध्ये हा नारळ तुम्हाला फिरवायचा आहे. जर नारळावर ठेवलेल्या कापराच्या वड्या संपत आल्या तर पुन्हा तुम्ही त्यावरून 1 ते 2 कापराच्या वड्या ठेवू शकता. यानंतरनं तुम्हाला हा नारळ घेऊन तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती जायचा आहे आणि हा नारळ जो आहे तर तो तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरतो त्या प्रकारे तुमच्या घरावरून तुम्हाला 7 वेळा ओवाळून घ्यायचा आहे आणि हा नारळ पुन्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणून तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तसाच तो नारळ तुमच्या देवघरासमोर ठेवायचा आहे. रात्रभर तसाच राहू द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी हा नारळ तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे किंवा तुम्ही एखादा खड्डा करून तो पुरून देखील टाकू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या घरावरून हा एक नारळ जो आहे तर तो ओवाळून टाकायचा आहे. हा उपाय जर तुम्ही अमावस्येला केला तर तुमच्या घरामध्ये कितीही अडचणी असतील, कितीही दोष असेल, पितृदोष असेल, वास्तुदोष असेल, तर यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात आणि आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर आज संध्याकाळी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती एक अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. ज्या पण घरामध्ये हा उपाय दर अमावस्येला केला जातो त्या घरापासून सर्व नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती ज्या आहेत तर त्या दूर राहतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. यानंतर हे तांदूळ जे आहेत तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती हे तांदूळ तुम्हाला पसरून द्यायचे आहेत. ज्या प्रकारे आपण हळदीचं लेपन करतो त्या पद्धतीने हे तांदूळ तुम्हाला संपूर्ण उंबरठ्यावरती टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे किंवा तुम्हाला मातीची पंती घ्यायची आहेत. त्या पंतीमध्ये थोडेसे तुम्हाला तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावर तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो आपल्या घराच्या मुख्य दरवाजा उंबरठ्यावरती उजव्या साईडला ठेवायचे आहेत. आता उजवी साईड कोणती? जेव्हा तुम्ही घरातून बाहेर जातात जी तुमची उजवी साईड असणार आहेत तर तिथे तुम्हाला ही पंती किंवा प्लेट ठेवायची आहेत आणि तिथे तो तुम्हाला कापूर प्रज्वलित करायचा आहे. जोपर्यंत तुम्ही हा उपाय करत आहे तोपर्यंत घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे. कापूर जळाल्यानंतर ती वाटी तिथेच रात्रभर तुम्हाला राहू द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी सगळे तांदूळ तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचे आहेत, जेणेकरून तिथे येणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन खाऊन जातील. फक्त उपाय करत असताना एक महत्त्वाची गोष्ट तुम्ही लक्षात ठेवायची आहे.
ज्या वाटीमध्ये आपण कापूर जाळणार आहे तर ती वाटी देखील रात्रभर उंबरठ्यावरतीच ठेवायची आहेत, ती घरामध्ये घ्यायची नाही. हा उपाय केल्याने पितरांना शांती मिळते, कारण अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे असतात तर ते मृत्यू लोकांतून, वैकुंठातून आपल्या घरी येत असतात आणि ते आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेले असतात. म्हणून त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला हा उपाय तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या उंबरठ्यावरती करायचा आहे. जर आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात आणि बऱ्याच वेळा आपल्याला समजतसुद्धा नाही की या अडचणी पितृदोषामुळे आहेत आणि आपण इकडे तिकडे काहीतरी उपाय करत फिरत असतो. परंतु अमावस्येला तुम्ही हा उपाय करत चला, यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील तर त्या नक्कीच दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.